नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण ब्लाऊजला फिटिंग कशी करायची की ज्यामुळे एकदाच फिटिंग केल्याने ते ब्लाऊज अंगात अगदी परफेक्ट बसणार आहे, कुठेही सैल किंवा टाईट होणार नाही, यासाठी फिटिंग कशी करायची ते आज आपण बघणार आहोत. तर आता इथे बऱ्याच जणांचा फुगा येत असतो ह्या इथे ह्या ठिकाणी इथे फिटिंग केल्यानंतरसुद्धा आणि इथे बाही मुंड्यातसुद्धा फुगा येत असतो. तर अशी एखादी घडी पडत असते, तर ती पडू नये म्हणून बाही जोडताना मुंढ्यात कसं कट करायचं त्याच्यावर मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघा, त्याच्यामुळे पाठीमागे तुम्हाला इथे फुगा येणार नाही. तर आता आपण इथे फिटिंग कशी करायची आहे ते बघणार आहोत. सुरुवातीला इथे मी ह्या दोन दोन शिलाई टाकून घेतलेल्या आहेत साईडने, इथे तुम्हाला दिसत असतील, इथे एक शिलाई आणि इथे एक शिलाई, ह्या अशा दोन शिलाई मारून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर आता आपल्याला फिटिंगची शिलाई घ्यायची आहे, तर त्याच्यासाठी मापं कशी मोजायची ते आज आपण बघणार आहोत. आता हे आहे 34 साईजचं ब्लाऊज आणि कंबर आहे 31 आणि इथे बाही मुंढा जो आहे तो 7.5 इंच घेतलेला होता बाही कटिंग करताना. आता इथे फिटिंग करताना काय करायचं आहे, एखादं कस्टमरचं परफेक्ट मापाचं ब्लाऊज घ्यायचं आहे आणि त्या ब्लाऊजनुसार आपल्याला इथे फिटिंग करायची आहे. आता इथे सगळ्यात आधी बाही बॉटम मोजायचा आहे. बाही बॉटम म्हणजे काय, तर दंडघेर. तर आता इथे ज्या बाजूची फिटिंग करायची असेल त्याच बाजूची मापं आपल्याला मोजायची आहेत. आता ह्या बाजूची आपल्याला फिटिंग करायची आहे म्हणून ह्याच बाजूचे मापं आपल्याला घ्यायचे आहेत. आता इथे बाही बॉटम आहे 6 इंच, तर तुम्ही हा टेपने सुद्धा मोजून तिथे फिटिंग करू शकतात, पण शक्यतोवर ब्लाऊजच घ्यायचं आहे मोजायला, ब्लाऊजने व्यवस्थित फिटिंग बसते. आता हा जो बाही बॉटम आहे मापाच्या ब्लाऊजचा, तर तो इथे जे शिवलेला आहे आपण ब्लाऊज तिथे व्यवस्थित पकडायचा आहे, हे असं टाईट व्यवस्थित, आणि मग इथे हा बाही बॉटम हा व्यवस्थित असा इथे जोडून इथे जिथे फिटिंग शिलाई येत असेल तिथे हे मार्किंग करायचं आहे कपडा खेचून. आता हे इथे ह्या शिलाईच्या इथे बरोबर हे असं मार्किंग करायचं आहे. त्यानंतर आता इथे बाही आर्महोलचं माप आपल्याला मोजायचं आहे. बाही आर्महोल किंवा बाही मुंडासुद्धा याला म्हणतात. तर इथे बरोबर हे जी शोल्डर सिलाई असते तिथे आता हे व्यवस्थित हे असं टाईट खेचायचं आहे कापड आणि जी शोल्डर सिलाई आहे इथे बरोबर काटकोन तयार होतो, तुम्हाला दिसतो. इथे बाही जोडल्याची शिलाई आणि शोल्डर शिलाई इथे काटकोन तयार होतो. तर त्याबरोबर कोनमध्ये टेपचं एक टोक ठेवायचं आहे आणि इथे तिरकस कपडा खेचून हे जेवढं काही येत असेल तेवढं मोजायचं आहे. आता इथे हे 7.75 इंच येत आहे, तर त्यानुसार इथे फिटिंग आपल्याला करायची आहे. आता बाही मुंडा इथे कट करताना 7.5 इंच घेतलेला होता, पण इथे कपडा खेचल्यामुळे हे 0.25 इंच वाढते, तर त्यानुसारच हे फिटिंग करायची आहे. आता हे बरोबर 7.75 इंच येत आहे, तर इथे सुद्धा हे व्यवस्थित आता ही शोल्डर सिलाई आणि इकडे ही बाही जोडण्याची सिलाई दिसते, तिथे काटकोन तयार झालेला आहे. तर तिथे हे टोक ठेवायचं आहे टेपचं आणि कपडा खेचून जिथे 7.75 इंच येत आहे तिथे बरोबर मार्किंग करायचं आहे आणि ती बाही जोडण्याची जी सिलाई आहे त्या सिलाईवर हे मार्किंग करायचं आहे. आता हे 7.75 इंचावर मार्किंग केलेलं आहे, 7.5 आणि त्याच्यापुढे 2 रेषा. ही जी सिलाई आहे बाही जोडण्याची त्या सिलाईवर बरोबर तिरकस टेप असा ठेवायचा आहे. हे माप मोजून तिथे मार्किंग करायचं आहे आणि त्यानंतर चेस्टचं माप मोजताना आता इथे आधी हे जे 2 पॉईंट आपण केलेत ते जोडून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर चेस्टचं माप मोजताना आता इथे 34 साईज आहे, त्याचा चौथा भाग होतो 8.5 इंच, पण इथे हे माप न मोजता चेस्टचं माप मोजायचं नाही आहे. काय करायचं आहे, हा जो मुंढ्याचा आपण मार्किंग केलेला आहे त्याच्या खाली 1 इंच सरळ घ्यायचं आहे. असं हे असं घेतल्यानंतर आता काय करायचं आहे, इथे हे जे मापाचं ब्लाऊज आहे, आता ही लूप्स पट्टी आहे तर त्याचं सेंटर घ्यायचं आहे किंवा हे जे कटोरीचं जिथे टोक आहे तिथून असं कपडा खेचायचा आहे. हे जे टोक दिसत आहे त्याच्या तिथून बरोबर असं कपडा खेचायचा आहे, तिथे कपडा बरोबर खेचला जातो. तर तिथे आता ही लूप्स पट्टी आहे म्हणून ती पुढे आलेली असते, ती सोडून द्यायची आहे आणि असा कपडा खेचून इथे फिटिंगची शिलाई ज्या ठिकाणी येत असेल त्याच ठिकाणी तेवढंच आपल्याला मार्किंग करायचं आहे. आता ही 10.5 इंचावर आलेलं होतं कपडा खेचल्यामुळे, तर इथे ही लूप्स पट्टी आहे ती सोडायची आहे आणि त्याचा सेंटर लूप्स पट्टीचा सेंटर घ्यायचा आहे आणि इथे हे 10.5 इंचावर इथे मार्किंग करून घ्यायचं आहे कपडा खेचून.
कपडा जेवढा खेचता येईल तेवढा खेचायचा आणि तिथे मार्किंग करून घ्यायचं आहे आणि मग ते सुद्धा पॉईंट जोडून घ्यायचे आहेत हे असं व्यवस्थित. आता इथे हा एक पॉईंट मिळाला तर ते जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर आता हे परत एकदा मी चेक केलेलं आहे, हे बरोबर 10.5 इंचावर आलेलं आहे. आता इथे अशी फिटिंग केल्यामुळे जो तुमचा कमरेत फुगा येतो ना तो येणार नाही. आता इथे कमरेचं माप मोजताना इथे चौथा भाग घ्यायचा आहे. कमरेचा चौथा भाग होता 31 इंच कंबर होतं, त्याचा चौथा भाग होता 7.75 इंच, तर ते 7.75 इंचावर मार्किंग करून घ्यायचे आहे आणि मग ते पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. हे असं फिटिंग करायची आहे. याच्यामुळे तुम्हाला परत परत फिटिंग करायची गरज येणार नाही, कुठे लूज होतं किंवा कुठे टाईट होतं हे असं होणार नाही. आता हे मार्किंग इकडच्या बाजूला न उमटवता काय करायचं आहे, ह्या बाजूची ब्लाऊजची मापं मोजून मग फिटिंग करायची आहे, कारण आपलं शरीराची जी ठेवण असते ती एखादी बाजू जाड असते, एखादी बाजू बारीक असते म्हणून. तर आता ह्या बाजूची फिटिंग झालेली आहे, तर आता ह्या बाजूची फिटिंग करताना मापाच्या ब्लाऊजची पण तीच बाजू घ्यायची आहे आणि तिचीच मापं मोजायची आहेत. आता इथे हा बाही बॉटम मोजलेला आहे, हे असं मोजून घ्यायचं आहे आणि फिटिंग शिलाई जिथे असेल मापाच्या ब्लाऊजची तिथे बरोबर हे मार्किंग करून घ्यायचं आहे. ही इथे आलेलं आहे तर इथे मार्किंग केलेलं आहे. त्यानंतर हा जो बाही मुंडा आहे तो सुद्धा मोजायचा आहे, हे असं तिरकस. आता इथे हे 7.75 इंचच आलेलं आहे, तर तेवढं मार्किंग इथे करून घ्यायचं आहे. कपडा खेचून हे असं मोजून घ्यायचं आहे. आता इथे बाही मुंडा होता 7.5 इंच, पण कपडा खेचल्यामुळे 0.25 इंच वाढले, तर त्याप्रमाणेच हे मार्किंग करायचं आहे. आता इथे बरोबर हे हा जो टेप आहे त्याचं एक टोक असं ठेवायचं आहे जिथे शिलाईचा काटकोन तयार होतो तिथे, आणि मग असं तिरकस हे असं मोजून घ्यायचं आहे. 7.75 इंच जिथे येत असेल तिथे बाहीची जी शिलाई असते त्या शिलाईवर मार्किंग हे करायचं आहे. 7.75 इंच जिथे येत असेल तिथे बाही जोडण्याची जी शिलाई आहे तिथे मार्किंग करायचं आहे. त्यानंतर हे वरचे पॉईंट जोडून घ्यायचे आहेत आणि नंतर चेस्टचं सुद्धा इकडे जसं आपण केलं त्याचप्रमाणे फक्त 1 इंच खाली सरळ घ्यायचं आहे बाही मुंड्याचं जे मार्किंग केलं आहे त्या मार्किंगपासून खाली सरळ घ्यायचं आहे. त्यानंतर मग ह्या बाजूला जसं मोजलं होतं तसंच मोजायचं आहे, पण इथे ही जी हुकपट्टी आहे पूर्णपणे आतमध्ये फोल्ड केलेली असते, म्हणून हुकपट्टी धरूनच इथे माप हे मोजायचं आहे. आणि कपडा असं खेचून ही जी हुकपट्टी आहे तिचं सेंटर घ्यायचं आहे आणि मग त्या सेंटरवर टेप ठेवून कपडा खेचून हे जेवढं येत असेल तेवढं मार्किंग करायचं आहे. आता ह्या बाजूला इकडच्या बाजूला हे 10.5 इंच आलं होतं, पण इथे आता 10 इंच आलेलं आहे, तर तेवढंच मार्किंग हे असं करायचं आहे. मी तुम्हाला मगाशीच सांगितलं होतं की कधी कधी आपली एक बाजू काहींची एक बाजू लहान असते, बारीक असतो, एक हात बारीक असतो किंवा एक हात मोठा असतो, ते आपल्याला कळून येत नाही, पण ते तसं असल्यामुळे आता बघा इकडे हे 10 इंच आलेलं आहे आणि ह्या बाजूला आपण 10.5 इंचावर मार्किंग केलेलं होतं. तर इथे जेवढे येत असेल हुकपट्टी धरून ते मार्किंग इथे करायचं. इथे 10 इंच आलेलं होतं म्हणून इथे 10 इंचावर हे मार्किंग केलेलं आहे कपडा खेचून. आता इथे हे असं जर फिटिंग केलं ना तुम्ही तर काखेच्या खाली जो फुगा येतो तो येणार नाही. इथे अगदी एकदम सरळ अशी शिलाई तुमची दिसणार आहे. त्यानंतर कमरेचा चौथा भाग इथे आपण 7.75 इंच घेतलेला होता, तर इथे तेवढंच मोजायचं आहे आणि इथे हुकपट्टी धरून हे मोजायचं आहे. अशी ही हुकपट्टीच्या अगदी बरोबर काठाला टेप ठेवायचा आहे आणि 7.75 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे आणि ह्याप्रमाणे इथे शिलाई मारायची आहे. आता ही कमरेची फिटिंग करून झाल्यानंतरसुद्धा अजून एक माप महत्त्वाचं ते मोजायचं आहे, कारण कमरेत जर लूज असलं तर तुमचं शोल्डर वगैरे उतरू शकतं. म्हणून आता इथे ही अशी जशी मार्किंग केलेली आहे त्याप्रमाणे इथे शिलाई मारून घ्यायची आहे. आता मी इथे शिलाई मारत आहे, तोपर्यंत तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता बघा इथे बरोबर मार्जिन आपलं हे उरलेलं आहे, काहींचं इथे अगदी कमी मार्जिन उरतं बाही मुंड्यामुळे, सॉरी बाही मुंड्यामध्ये. तर हे असं का होतं, तर जेव्हा तुम्ही बाही जोडतात तेव्हा तुमची बाही जर कमी जास्त झाली तर तुम्ही ते कट करतात आणि त्याच्यामुळे इथे मार्जिन कपडा कट झाल्यामुळे इथे मार्जिन तुमचं कमी उरतं. तर बाही ही परफेक्ट कशी जोडायची आणि कटिंग कशी करायची त्याच्यावर मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघा, कारण बऱ्याच जणांचं इथे बाही मुंड्यामध्ये मार्जिन खूपच कमी राहतं. ते का तर बाही कट केल्यामुळे हे असं होत असतं. म्हणून बाही कट न करता अगदी परफेक्ट कशी जोडायची त्याच्यावर पण मी व्हिडिओ बनवलेला आहे. आणि माझ्या पद्धतीने तुम्ही जर बाही कटिंग केली तर ती कमी जास्त होत नाही, तर तुम्ही तो बाही कटिंगचा व्हिडिओसुद्धा बघा. आता इथे मी शिलाई मारून घेतली आहे. आता एक महत्त्वाचं आता मोजायचं आहे. हे शिलाई मारून झाल्यानंतर काय करायचं आहे, मापाचं जे ब्लाऊज आहे ते घ्यायचं आहे.
आणि कमरेचं माप कसं मोजायचं ते मी आता तुम्हाला दाखवते. तर आता बघा, इथे ही जी आहे हुक पट्टी, तर ह्या बाजूची ही हुक पट्टी घ्यायची आहे आणि हे असं ब्लाऊज सरळ करून इथे ह्या हुकपट्टीला बरोबर हे ठेवून हे असं मोजायचं आहे. आपली कमरेची फिटिंग बरोबर आले आहे की नाही ते चेक करण्यासाठी हे असं मोजायचं आहे. हे फिटिंग करताना शेवटी हे असं मोजायचंच. आता हे अगदी बरोबर येत आहे म्हणून मला इथे कमी जास्त करायची गरज येत नाही. पण जर समजा तुमचं हे जर ब्लाऊज तुमचं कमी जास्त झालं असेल, आता इथे हे अगदी बरोबर आलेलं आहे, तुमचं जर एवढं हे असं जास्त येत असेल तर काय करायचं ते तुम्हाला मी सांगते. आता बघा, इथे हे लूप्सच्या बाजूला पहिला जो लूप्स आहे त्याच्या अगदी बरोबर दोन्ही लूप्स येतील, शिवत असलेल्या ब्लाऊजचं आणि फिटिंग करत असलेल्या ब्लाऊजचं ह्या पद्धतीने ठेवायचं आहे. आणि मग असं मोजून झाल्यानंतर आता समजा इथे तुमचं असं जास्त आलं तर हे जे जेवढं जास्त आलेलं आहे त्याची फिटिंग एकाच बाजूला न करता काय करायचं आहे, आता हे आधी मोजायचं आहे. आता हे अर्धा इंच हे जास्त येत आहे कमरेत, तर काय करायचं आहे, अर्ध्याच्या निम्मे निम्मे म्हणजे तुमचं जेवढं काही जास्त येत असेल त्याच्या निम्मे निम्मे दोन्ही बाजूला फिटिंग करायची आहे कमरेच्या इथे खाली. आणि ही शिलाई फक्त वरती इथे योगपट्टीपर्यंत तिरकस अशी शिलाई मारायची आहे, पाव इंच मोजून हे असं तिरकस इथे शिलाई मारायची आहे. ह्या पद्धतीने तुम्ही जर फिटिंग केली तर तुमचं ब्लाऊज जे आहे ते पहिल्याच फिटिंगमध्ये अगदी व्यवस्थित बसणार आहे, कुठेही लूज किंवा टाईट होणार नाही आहे. ह्या पद्धतीने तुम्ही हे असं फिटिंग करायचं. आता आपण इथे कमरेचा चौथा भाग तर बरोबर घेतलेला होता, पण हे असं एवढं का कमी जास्त झालं, तर हे इथे आपण जे पाठीमागे टक्स मारतो तेव्हा कमी जास्त मार्जिन एखाद्या टक्समध्ये होत असतं, त्याच्यामुळे हे अंतर थोडंसं इकडे तिकडे वाढत असतं, त्याच्यामुळे हे असं होऊ शकतं. म्हणून कमरेची फिटिंग करताना नेहमी खालची बाजू ही अशी चेक करूनच तुम्ही फिटिंग करायची. आधी चौथा भाग घ्यायचा, त्याच्यानुसार फिटिंग करायची आणि नंतर मग दोन्ही ब्लाऊज जे आहेत ते एकत्र असे जोडून लावून चेक करून घ्यायचं आहे. आणि इथे चेक करताना जी लूप्स पट्टी आहे तो पहिला लूप्स आहे तिथे बरोबर दोन्ही लूप्स एकत्र येतील ह्याप्रमाणे ठेवायचं आणि मग हे चेक करायचं. कारण फोल्ड करताना सुद्धा कोणी कोणी मोठी पट्टी घेतं, कोणी छोटी पट्टी घेत असतं, म्हणून पहिल्या लूपला जोडून हे असं ठेवून मगच फिटिंग करायची, मोजायचं.
तर आता इथे हे ब्लाऊज फिटिंग करून झालेलं आहे. ह्यानुसार तुम्ही फिटिंग करायची आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि प्लीज चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहता तुम्ही पण लाईक करायला विसरतात, तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जा. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत.